भारतीय लष्करी सामर्थ्याची झलक पस्तीसाव्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवात पाहण्यास मिळत आहे. महोत्सवाचे प्रथम अध्यक्ष मुकेश सावे यांच्या मार्गदर्शनाखाली विवा महाविद्यालयाच्या सहकार्याने वसई विकास बँकेच्या मुख्यालयात हे प्रदर्शन उभारण्यात आले आहे. या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून हे प्रदर्शन तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. या प्रदर्शनात अठ्ठावीस रेजिमेंट, वीस बँड, सत्तावनशे सत्याऐंशी सैनिक, चोवीस रणगाडे, दोन मोबाईल ब्रिज, सत्तावन्न घोडे, एकशे चौदा उंट, एक मिसाईल लॉन्चर मोठा, दोन मल्टिपल मिसाईल लॉन्चर, एक मिसाईल लॉन्चर मध्यम, दोन मिसाईल लॉन्चर लहान, दोन अँटी एअरक्राफ्ट मिसाईल लॉन्चर, दोन रेडिओ अँटेना ट्रक, दोन रेडिओ अँटेना व्हेकल, एक अँटी एक्सप्लोजन व्हेकल लहान, एक अँटी एक्सप्लोजन व्हेकल मोठी, दोन मिलिटरी ट्रक, चार आर्मर्ड व्हेकल्स, सहा आर्मर्ड जीप, एक मिलिटरी जीप, दोन अँटी एअरक्राफ्ट गन, एक हेलिकॉप्टर, एक बनाना हेलिकॉप्टर, दोन राफेल, एक मिग फायटर प्लेन, एक चिनूक हेलिकॉप्टर तसेच राष्ट्रपती भवनाची प्रतिकृती बनविण्यात आली आहे.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथील कर्तव्य पथावर होणाऱ्या संचलनाची ही प्रतिकृती या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. भारतीय लष्कराचे सामर्थ्य आणि भारतीय संस्कृती यांचं दर्शन घडवणाऱ्या या प्रतिकृतीमध्ये दिल्ली येथील संचलनामध्ये असणाऱ्या सर्व गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. मला खात्री आहे, पाहाल तर थक्क व्हाल.